बीडमध्ये एका प्रेम प्रकरणातून होमगार्ड महिलेचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. अयोध्या राहुल भरकटे, वय 26, राहणार लुखामसला, तालुका गेवराई असे या होमगार्ड महिलेचं नाव आहे. समोर आलेल्या माहितीनुसार बीड शहरातील अंबिका चौकात राहणारी अयोध्या राहुल भरकटे, वय 26, राहणार लुखामसला, तालुका गेवराई या होमगार्ड महिलेचा प्रेम संबंधाच्या वादातून खून झाला आहे. मृत अयोध्या आणि तिची मैत्रीण फडताडे यांच्यातील प्रियकरावरून झालेल्या वादातून ही घटना घडली आहे. गुरुवारी सकाळी अयोध्याचा मृतदेह शहरापासून 5 किलोमीटर अंतरावरील झाडीत असलेल्या नाल्यात आढळून आला. 4 वर्षापूर्वी पतीच्या अपघाती मृत्यूनंतर अयोध्या आपल्या 3 वर्षाच्या मुलीसह सासरी राहत होती. ती नुकतीच होमगार्डमध्ये भरती झाली होती आणि पोलीस भरतीची तयारी करीत होती. दरम्यान तिच्या मैत्रिणीचा राठोड नावाच्या युवकासोबत प्रेम संबंध होते. मात्र काही दिवसांपूर्वी अयोध्या आणि राठोड यांच्यातील जवळीक वाढल्यामुळं मैत्रीण फडताडे हिला संताप आला. तिने अयोध्याला 2 दिवसांपूर्वी घरी बोलावलं आणि आपल्या मुलाच्या मदतीनं गळा दाबून तिचा खून केला. पुढे मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी अयोध्याचा मृतदेह एका खोक्यात ठेवून स्कूटीद्वारे नाल्यात फेकण्यात आला. सकाळी मृतदेह आढळून आल्यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू करत मृत महिलेच्या मैत्रिणीसह चौघांना अटक केली आहे.